नमस्कार, मी गीतांजली केकरे, GROUP OF MEDIA चॅनलमध्ये आपलं सहर्ष स्वागत करते. पाहूयात आजची एक महत्त्वाची बातमी.
अल्पवयीन मुलीवर जादूटोणा व मंत्रोच्चार करून अत्याचार केल्याप्रकरणी राजू तावडे या सहकार्य केलेल्या व फरारी असलेल्या संशयित आरोपी सुजित हिम्मत पवार सातवे तसेच संशयित इनोव्हा गाडी MH 09 BE 5599 Shahuwadi police स्टेशनचे PI Gherge यांनी आज कोडोली येथे आणण्यात आली. अशा या घटनेत आणखीन आरोपी सापडण्यात पोलिसांना आव्हान आहे. या अशा गोष्टी घडत असल्यास सदर लोकांनी पोलिसांच्याकडे तक्रार करून सहकार्य करावे, म्हणजे या गोष्टीला आळा पडेल आणि पुढील घटना घडणाऱ्या थांबतील.
ज्या मुलीवर अन्याय अत्याचार झाला आहे त्याच्या आईने मला काय सांगितलं, पहिला असं असं आमच्या घरी या सगळ्या गोष्टीच्या कामाच्या निमित्तानं एक लेडीज आमच्या घरी आले आणि त्याने आम्हाला सांगितलं की तुमची मुलगी आमच्याकडे कामाला येईल का? मग त्या दोघी मायलेकी घरी राहत होत्या आणि त्यांचं खाण्यापिण्याच्या पण गोष्टी थोड्या अडचणीत होत्या, त्यामुळे ती मुलगी कामाला त्या ठिकाणी गेली. अल्पवयीन मुलगी आहे, तिच्यावर अन्याय अत्याचार झाला, यासाठी आम्ही प्रयत्न करत आहे तिला त्यातून वाचवायचा.
GROUP OF MEDIA चॅनलला लाईक करा, सबस्क्राईब करा आणि शेअर करा.